राम राम मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की सोयाबीनला आपल्याला शेंगाच्या अवस्थेमध्ये कोणत्या तीन चुका करायच्या नाहीत. प्रामुख्याने ह्या चुका कोणीही करत नाही, मात्र तरीही जर आपण ऐकून घेतलं तर काय आपलं नुकसान नाही, म्हणून एकदा पूर्ण व्हिडिओ बघूनच घ्या तुम्ही. तर मित्रांनो, सर्वप्रथम म्हणजे आपल्याला या अवस्थेमध्ये तणनाशक मारायचंच नाही. बहुतांश जण तर मारतच नाहीत, मात्र अनावधानाने जर तणकट असला आणि जर तुमची इच्छा असेल की तणनाशक मारावं तर बिलकुल मारू नका, कारण तणनाशक मारल्यामुळे सोयाबीनच्या मुळीचं काम स्लो होते आणि सोयाबीनला जे काही ठोकर होण्यासाठी किंवा परिपक्व होण्यासाठी अन्नद्रव्ये लागतात ते त्याला कमी पडतात मित्रांनो, म्हणून तणनाशकचा वापर आपल्याला टाळायचा आहे. व दुसरं म्हणजे नी जर पाण्याची जर कमतरता झाली तर आपल्याला पा दांडाने असं जमिनीतून पाणी सोडायचं आहे, प्लिंकर लावायचे नाही मित्रांनो. आता तर आता सध्याच्या स्थितीला तर भरपूर पाणी आहे, पाणी तर कमी नाहीच आता, पण पुढे चालून काय सांगावं, पाणीचे जर तुटवडा पडला तर यावेळेस आपल्याला सोयाबीनला लक्ष द्यावे लागेल. हे आहे दोन चुका मित्रांनो. आणि एक म्हणजे जे कोणतं कीटकनाशक वापरत असाल ते गॅस पायजन वापरू नका.